पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. अकोले तालुक्यातील मवेशी येथील पोलीस तथा सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या मुलांसाठी 4 महिने कालावधीचं पोलीस आणि सैन्यदल भरतीचं मोफत पूर्व प्रशिक्षणाचं आयोजन केलं गेलंय. यासाठी 5 डिसेंबरपर्यंत ऑफलाईन पद्धतीनं अर्ज सादर करता येणार आहेत, अशी माहिती राजूर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी दिली आहे. अनुसूचित जमातीच्या मुलांना या मोफत भरतीपूर्व प्रशिक्षणामध्ये निवास आणि भोजन सुविधाही दिली जाणार आहे. प्रशिक्षणासाठी अर्ज करण्यासाठी 12वी उत्तीर्ण गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवाशी दाखला किंवा शिधापत्रिका, अधिवास प्रमाणपत्र, 4 पासपोर्ट फोटो आवश्यक आहेत. तर उमेदवाराचं वजन किमान 50 किलोग्राम आणि वयवर्ष 18 ते 25 वर्ष असावं. उंची कमीत कमी 165 सेंटीमीटर असावी. उमेदवाराची निवड शारीरिक चाचणी 800 मीटर धावणं आणि लेखी परीक्षेद्वारे करण्यात येणार असून त्यासाठी प्रत्येकी 50 असे एकूण 100 गुण असणार आहेत.
या प्रकल्पांतर्गत अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्याकरिता पोलीस तथा सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षणाचे निवासी व भोजन व्यवस्थेसह मोफत प्रशिक्षण आयोजित करण्यात येत आहे. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा 4 महिन्याचा असून सदर कालावधी 7 डिसेंबर 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षणाकरिता अर्ज भरण्याचा कालावधी 29/11/2024 ते 5/12/2024 या कालावधीपर्यंत असणार आहे. सदर योजनेकरिता इयत्ता 12वीत उत्तीर्ण विद्यार्थी व 18 ते 25 या वयोगटाचे विद्यार्थी अर्ज भरणे अपेक्षित आहे. सदर प्रशिक्षण हे सदर पोलीस तथा सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण हे मवेशी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे आयोजित करण्यात येत असल्याने आपण अहिल्यानगर या जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या पात्र लाभार्थ्यांनी विहित वेळेत अर्ज सादर करावा. धन्यवाद.
ऑफलाईन अर्ज पोलीस तथा सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र मवेशी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या पत्त्यावर सादर करावेत. अर्ज भरलेल्या पात्र उमेदवारांनी प्रशिक्षण केंद्रामध्ये 6 डिसेंबरला सकाळी 10 वाजता कागदपत्रांच्या मूळ आणि छायांकित प्रतीसह हजर राहावं, असंही आवाहन बोकडे यांनी केलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.